युहुन्नानो जलम आगल्या काळम देव आपला लोकू केळ देवदूत अन भविष्य वक्तावनाद्वारे बोल्यो पण हिनाबा चार सो वरस लगे यो लोकू केळ बोल्यो कुणी अचानक एक दन जखर्या नामना एक गल्ढा याजक न एक देवदूत एक बातमी लिन आयो जखर्यो अन हिनी बाई अलिशिबा आ धार्मिक लोक था पण हिवन लडका बच्ची कोणी था देवदूत जखर्यानं बोल्यो तारी बाई न लडकू उशेन अन् तुम हिनु नाम योहान आम मिलजो जो, जो पवित्र आत्मा ती परिपूर्ण होईन मसीह्यांना आगमना वास्तर लोको तयार करशेन जकऱ्या बोल्यो म मा अन मारी बाई तो हाक्या घना गलडा हुई रयात अन हाक्या आमन लडका होई सक कोणी आम हुशेन आम म परती विश्वास करू देवदूते जकऱ्यान बोल्यू तू न आ चांगली बातमी बोलाना वास्तर देवे मन मोकली राख्यो अन तुहे मारा वचन पण विश्वास मिल्यो कोणी करीन लडका जलम होयात तू न बोलता कोणी जखरियो मुको हुई गयो तद देवदूत जखऱ्यान छोडीन चलो गयो अन हिना बाद जखरियो घर आयो अन हिनी बाई दन रही गया जध अलिशिबान छ महिन्या दन था तध योज देवदूत अलिशिबा नाता मनी मर्या न अचानक दिखियो यो कवारी थी अन योसेफ नामना आदमी केळ हिनी सगाई हुई रही थी हिन देवदूते बोलू क तू बजीवनी हुईस तू न लडकू उशेन अन तू हिनु नाम येशू मेलजे यो सबंती मोठा देवनु लडकू रहीन युगान युक्त राज्य करशेन फेरी मर्याय हिन बोलू आ किम हुई सकत मो तो कवारीच छू देवदूते हिन समजायू क पवित्र आत्मा तारा पर आवशेन अन देवनी सामर्थनो घेरो तारा आगल पाचल रशेन करीन यो लड़कू पवित्र आत्मा लड़कू रशेन देवदूती बोले बात पर मरिया विश्वास मिल्यो देवदूत केळ भेट हुआ बाद मरिया आ रपकनत अलिशिबा ती मिलान गई मरिया आ खुशखबरी ऐक्या बरबर अलिशिबा न पेट मोना लड़काए खुशी ती हु मारी देवे हिवना वास्तर जो काई भी करू थू हिना बाराम यो बहेव बाईवे एक आईन खुशी बनाई अलिशिबान मिलिन तीन महिनाना बाद मरिया हिना घर वापस आई अलिशिबाय हिना लडकाना जन्म दियाना बाद देवदूती हिवन बोलेला बोलेलावाणी हिवे यो लडकानु नाम योहान मेल्यो तद देवे जखऱ्यानं अजून बोलानी अनुमती दिदी जखर्यो बोल्यो परमेश्वरनो जे जेकार हो किमक हे हिना लोकोनी आठोन मेली राखीत ओ मारा लडका तू सबंती मोठा देवनो एक महान भविष्यवक्ता होईस जो आपना लोकुवन जीवना पापूनी माफी की मुशेन आ बोलशेन।